किनवट तालुक्यातिल परोटी तांडा ग्रामपंचायत कार्यालय येथे संजय गांधी निराधार योजनेचा मेळावा संपन्न झाला आहे. ग्रामपंचायत कार्यालय परोटी तांडा येथे संजय गांधी निराधार योजनेचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. संबंधित निराधार योजनेचं पद अधिकारी गंगाधर गडमवाड व दिगंबर आडे तसेच तंटामुक्ती अध्यक्ष देवीसिंग आडे व सरपंच साईनाथ दासरवाड, उपसरपंच कुसुमबाई आडे, सदस्य मेरसिंग चव्हाण, उत्तम चव्हाण, शेषराव चव्हाण, अशोक पवार तसेच प्रहार तालुका संघटक किनवट निरंजन राठोड यांच्या उपस्थित मेळावा संपन्न झाला. या कार्यक्रमाला गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. गावातील नागरिक उपस्थित होते. ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमाला गावातील नागरिकांनी व महिलांनी चांगला प्रतिसाद दिलाय. जनतेचा आवाज 24x7 न्यूजसाठी मंगेश राठोड, किनवट प्रतिनिधी.
आज खरोखर आज आपण का जमलो? संजय गांधी निराधार योजना समितीचा लाभ घेण्यासाठी आणि त्यांचं मार्गदर्शन घेण्यासाठी. खरोखरच या गावच्या मी सगळ्यांना अभिनंदन करतो. एवढ्या मोठ्या प्रमाणात समिती सदस्य म्हणून माझी निवड केली. या निवडीचा लाभ इस्लापूर, शिवनी, जलधारा भागातील जास्तीत जास्त महिलांना किंवा निराधारांना व्हावा या हेतूनं की खरोखरच आपण तालुक्यात आपल्याला संधी दिली, म्हाताऱ्या माणसाची सेवा करायची मला.
पत्रकार गडमवार दादा मार मार्गदर्शक छ आणि पुन्हा आपणो अशोक पाटील पवार साहेब. सरकार 1000 योजना काढ मेलो छ. एक फॉर्म छ, वो फॉर्म 1000 योजना छ, पण वो योजना लोगो अब तमेन कळेनी वातो. आणि वो योजना आज याडी क ई आमदार मर जाय, दुसरो आमदार चलो जाय, चौथो आमदार. अब 21,000 उत्पन्न कतो तमेन सरासरी देईनी, तलाठी देईनी. अब जना तमेन अडचण आवच, बिलकुल हमार नंबर लेन कॉल करो, हम तमेन मदत कराचा, पण आगड्या तम ऑनलाईन करो. ऑनलाईन करेर बाद वो तहसीलदार होते ती तक्रार निवारण.